दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सोमवारी पाच मे रोजी जाहीर करण्यात आलेल्या बारावीच्या परीक्षेचा निकाल यामध्ये पुणे विभागामध्ये जिल्ह्यानं बाजी मारली असून पुण्याचा निकाल चौऱ्याण्णव पूर्णांक सत्याऐंशी टक्के लागला आहे. तर सोलापूर जिल्ह्यानं अठ्ठ्याऐंशी पूर्णांक बासष्ट टक्के यश मिळवून दुसरं स्थान पटकावलंय. अहिल्यानगर तिसऱ्या स्थानावर असून अहिल्यानगरचा निकाल शहाऐंशी पूर्णांक चौतीस टक्के इतका लागलाय. इयत्ता बारावीच्या परीक्षेमध्ये सोलापूर जिल्ह्यातील एकूण चोपन्न हजार आठशे पंच्याहत्तर विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. यापैकी चोपन्न हजार तीनशे त्रेपन्न विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली. यापैकी अठ्ठेचाळीस हजार एकशे अडुसष्ट विद्यार्थी बारावीच्या परीक्षेत उत्तीर्ण झाले. त्यांची एकूण टक्केवारी अठ्ठ्याऐंशी पूर्णांक बासष्ट टक्के इतकी आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये यंदाही मुलीच सरस ठरल्यात. परीक्षेला एकूण तीस हजार दोनशे त्र्याण्णव विद्यार्थी तर चोवीस हजार साठ विद्यार्थिनी बसल्या होत्या. यापैकी पंचवीस हजार सहाशे एक्केचाळीस विद्यार्थी आणि बावीस हजार पाचशे सत्तावीस विद्यार्थिनी उत्तीर्ण झाल्या. दरवर्षीप्रमाणे यंदाही सोलापूर शहरासोबतच ग्रामीण भागातील अनेक नामांकित महाविद्यालयांनी शंभर टक्के निकालाची परंपरा कायम ठेवली आहे. मुलांपेक्षा यावेळी मुलींचं उत्तीर्ण होण्याचं प्रमाण चांगलं असल्यामुळं तेव्हा यंदाही मुलींचाच डंका वाजताना दिसतोय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.